राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज मुंबईसह ठाणे, पालघर, कोकणात पावसाचा इशारा दिलाय. तसेच vidarbha आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यानंतर शनिवार, रविवारीही मुंबई, ठाणे भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन हवामान विभागानं केलंय. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला येलो अलर्ट दिलाय. सातारा आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर आणि कोल्हापूरच्याही घाटमाथ्यावर येलो अलर्ट दिलाय. धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा या जिल्ह्यांनाही आज येलो अलर्ट दिलाय. पालघर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागातही येलो अलर्ट दिलाय. सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, बीड, अकोला या जिल्ह्यांनाही आज येलो अलर्ट दिलाय.